मित्रांनो, मी अविनाश तिरमले आणि माझी लाडकी बहीण योजनेचा नवीन सुधारित शासन निर्णय आलेला आहे. याच्यात पात्र अपात्र नियम व अटींमध्ये बदल करण्यात आलेला आहे. तसेच एका कुटुंबातील किती महिला अर्ज करू शकता याबाबत पण माहिती दिली आहे. आणि आता कागदपत्रे सुद्धा बदललेली आहेत, कोणती कागदपत्रे तुम्हाला अपलोड करायची आहेत ती पण माहिती दिलेली आहे. त्यामुळे तुम्ही ही सर्व माहिती पाहिजे आहे, कारण जर का तुम्ही चुकीची कागदपत्रे अपलोड केली आणि तुम्हाला या नियम अटी माहिती नसतील तर तुमचा फॉर्म येथे बाद होऊ शकतो, रिजेक्ट होऊ शकतो. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सरळ आणि सोप्या भाषेत संपूर्ण GR, संपूर्ण शासन निर्णय सरळ आणि सोप्या भाषेत समजून सांगितलेला आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलला पहिल्यांदा भेट दिली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती क्लिक करून ऑल नोटिफिकेशन ऑन करून द्या, कारण अशाच महत्त्वाच्या व्हिडिओचे अपडेट्स तुम्हाला यापुढे पाहायला मिळत राहतील. मी अविनाश तिरमले, काही टाइमपास न करता व्हिडिओला सुरुवात करूया.
तर माझी लाडकी बहीण योजनेच्या पात्र आणि अपात्र नियम अटींमध्ये आता बदल करण्यात आलेला आहे. आता कोणत्या महिला या ठिकाणी अर्ज करू शकतात त्याबाबत माहिती पाहणार आहोत. तर येथे आता महाराष्ट्र शासनाने एक नवीन सुधारित शासन निर्णय येथे जाहीर केलेला आहे महिला व बालविकास विभागामार्फत. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेतील सुधाराबाबतचा हा शासन निर्णय आहे आणि हा शासन निर्णय 3 जुलै 2024 रोजी जाहीर करण्यात आलेला आहे. आणि या शासन निर्णयात दिलेल्या माहितीनुसार येथे पाहू शकता, या योजनेचे लाभार्थी पात्रता, अपात्रता व आवश्यक कागदपत्रे यांमध्ये बदल करण्यात आलेला आहे आणि त्याबाबतची माहिती या नवीन शासन निर्णय GR मध्ये दिलेली आहे. हा जो इकडचा कॉलम दिसतोय, इकडचा कॉलम, तर हा कॉलम 28 जून 2024 रोजी जो पहिला शासन निर्णय आलेला होता, GR आलेला होता, त्याची माहिती आहे. आणि आता त्याच्यात काय दुरुस्ती करण्यात आलेली आहे तर ती दुरुस्तीबाबत या इकडच्या कॉलममध्ये माहिती दिलेली आहे. तर आता मी सरळ आणि सोप्या भाषेत समजून ही माहिती तुम्हाला सांगणार आहे. तर येथे महाराष्ट्र राज्यातील 21 ते 60 वयोगटातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्त्या आणि निराधार महिला आधी अर्ज करू शकत होत्या, परंतु याच्यात आता बदल केलेला आहे. आता 21 वर्ष पूर्ण झालेली महिला आणि जास्तीत जास्त 65 वय असलेली महिला इथे अर्ज करू शकते. महिला विवाहित असावी, विधवा, घटस्फोटित, परित्यक्ता आणि निराधार. तसेच याच्यात अजून एक नवीन अट ॲड केलेली आहे, त्याच कुटुंबातील केवळ एक अविवाहित महिला सुद्धा इथे अर्ज करू शकते, म्हणजेच न लग्न झालेली मुलगी सुद्धा इथे आता अर्ज करू शकते. आणि योजनेच्या लाभार्थ्याची आता पात्रता पाहूया. तर येथे आता राज्यातील विधवा, विवाहित, घटस्फोटित, परित्यक्ता आणि निराधार महिला इथे अर्ज तर करू शकता. तसेच राज्यातील या सर्व महिला अर्ज करू शकता. तसेच त्या कुटुंबातील केवळ एक अविवाहित महिला इथे अर्ज करू शकते. येथे काय म्हटलंय लक्षात ठेवा, त्या कुटुंबातील केवळ एक अविवाहित महिला अर्ज करू शकते. येथे आता एक हा शब्द वापरलेला आहे अविवाहित महिलेसाठी, परंतु त्यांनी येथे हा शब्द वरती वापरलेला नाही आहे. कुठे तर राज्यातील फक्त एक राज्यातील त्या कुटुंबातील फक्त एक विवाहित महिला किंवा त्या कुटुंबातील फक्त एक विधवा महिला किंवा त्या कुटुंबातील फक्त एक घटस्फोटित महिला किंवा त्या कुटुंबातील फक्त परित्यक्त्या आणि निराधार महिला अर्ज करू शकते. म्हणजे एक हा शब्द या ठिकाणी विधवा, अविवाहित, घटस्फोटित, परित्यक्त्या आणि निराधार या महिलांच्या उल्लेखासाठी वापरलेला नाही. तर माझ्या मते मला असं वाटतं की कुटुंबातील एकापेक्षा जास्त विवाहित महिला अर्ज करू शकता असं मला वाटतं, कारण GRमध्ये येथे अविवाहित महिला येथे एक हा शब्द वापरलेला आहे परंतु वरती वापरलेला नाही. तर मग याबाबत शासनाने अजून क्लिअर केलेलं नाही आहे शासन निर्णयामध्ये माझ्या माहितीनुसार, कारण हा ओरिजिनल शासन निर्णय आहे, लक्षात ठेवा. त्यानंतर येथे आता योजनेच्या लाभार्थाची पात्रता कमीत कमी येथे 21 वर्ष होती, जास्तीत जास्त 60 वर्ष होती, तिला आता वाढवून येथे 21 वर्ष पूर्ण वय असलेली महिला आणि जास्तीत जास्त 65 वर्ष पूर्ण असलेली महिला येथे अर्ज करू शकते. त्यानंतर येथे आता अपात्रता नियमात बदल करण्यात आलेला आहे. आधी ज्यांच्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी, कंत्राटी कर्मचारी, सरकारी विभाग, उपक्रम मंडळ, भारत सरकार, राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत आहे किंवा सेवानिवृत्ती निवृत्तीवेतन घेत आहे, म्हणजे नंतर पेन्शन घेत आहे, तर असे जे कामगार होते, सरकारी कर्मचारी होते, तर ते ते अपात्र ठरणार होते. परंतु त्याच्यात आता सुधारणा केलेली आहे. त्याच्यात काय सुधारणा केलेली आहे, तुम्ही जरी सरकारी कर्मचारी असाल किंवा सेवानिवृत्तीनंतर तुम्हाला पेन्शन भेटत असेल, परंतु तुमचं जे वार्षिक उत्पन्न आहे तर जे 2.5 लाखापेक्षा वार्षिक उत्पन्न 2.5 लाखापेक्षा जास्त नसेल तर तुम्ही येथे पात्र ठरणार आहात, तुम्ही येथे अर्ज करू शकता. म्हणजे तुमच्या कुटुंबात कोणी सरकारी नोकरीला असेल पण तुमचं वार्षिक उत्पन्न येथे 2.5 लाखापेक्षा जास्त नसेल तर तुम्ही या योजनेसाठी अर्ज करू शकता, अशी माहिती या 5 नंबरच्या अटीमध्ये दिलेली आहे. त्यानंतर आता सदर लाभार्थी महिलेने शासनाच्या इतर विभागामार्फत जर का एखाद्या योजनेचा लाभ घेतलेला असेल तर ती महिला येथे अर्ज करू शकत नाही. तसेच येथे सुद्धा त्याबाबतचीच माहिती दिलेली आहे की सदर लाभार्थी महिलेने शासनाच्या इतर योजनामार्फत जर 1500 पेक्षा जास्त किंवा 1500 एवढा लाभ घेतला असेल तर ती महिला येथे अपात्र ठरणार आहे. त्यानंतर ज्या कुटुंबातील सदस्यांकडे 5 एकरपेक्षा जास्त शेतजमीन होती तर ते आधी अपात्र होते, परंतु आता त्यांना पात्र करण्यात आलेलं आहे आणि ही अट वगळण्यात आलेली आहे. तुमच्याकडे 5 एकरपेक्षा जास्त शेतजमीन असेल तरीसुद्धा तुम्ही येथे आता अर्ज करू शकता. त्यानंतर येथे सदर योजनेमध्ये लाभ मिळण्याकरिता खालीलप्रमाणे कागदपत्रे सादर करावी लागत होती. ती म्हणजे आधी अट होती की तुमच्याकडे अधिवास प्रमाणपत्र म्हणजे डोमासाईल सर्टिफिकेट असायलाच पाहिजे होतं आणि जन्मदाखला किंवा जन्मदाखला असायलाच पाहिजे होता. परंतु येथे महिलांची खूप धावपळ होत होती आणि याच्यात आता बदल केलेला आहे. त्याऐवजी तुमच्याकडे जर का डोमासाईल सर्टिफिकेट किंवा जन्मदाखला नसेल तर त्याऐवजी येथे आता दिलेलं आहे की महिलेकडे अधिवास प्रमाणपत्र जर उपलब्ध नसेल तर त्याऐवजी त्या महिलेचे 15 वर्षापूर्वीचे रेशन कार्ड, त्यानंतर येथे मतदान ओळखपत्र किंवा शाळा सोडल्याचा दाखला किंवा जन्म दाखला या चारपैकी कोणतंही एक कागदपत्र तुम्ही येथे आता अर्ज करताना अपलोड करू शकता किंवा जोडू शकता. तसेच परराज्यात जन्म झालेल्या महिलेने जर का महाराष्ट्रातील एखाद्या पुरुषासोबत विवाह केला असेल तर अशा परिस्थितीत तिच्याकडे महाराष्ट्राचे अधिवास प्रमाणपत्र म्हणजे येथे डोमासाईल सर्टिफिकेट नसेल तर अशा परिस्थितीत ती महिला येथे आता पतीचे डॉक्युमेंट वापरू शकते, पतीचा जन्म दाखला वापरू शकते. तो जर नसेल तर पतीचा शाळा सोडल्याचा दाखला वापरू शकते, जर तो नसेल तर डोमासाईल सर्टिफिकेट पतीचं वापरू शकते. आणि ऑनलाईन फॉर्म भरताना आता हा ऑप्शन त्यांनी ॲड केलेला आहे, लक्षात ठेवा. तर सदर योजनेमध्ये लाभ मिळण्याकरिता खालीलप्रमाणे कागदपत्रे सादर करावी. तर आता येथे आधी उत्पन्न दाखला हा कंपल्सरी होता, ज्यांचं 2.5 लाखापर्यंत जे उत्पन्न आहे, परंतु आता या नियमामध्ये त्यांनी आता बदल केलेला आहे. येथे आता समक्ष अधिकारी यांनी दिलेला कुटुंब प्रमुखाचा उत्पन्न दाखला वार्षिक उत्पन्न 2.5 लाखापर्यंत असे असणे अनिवार्य आहे. आणि तथापि जर का तुमचं उत्पन्न 2.5 लाखापर्यंत असेल आणि तुमच्याकडे जर का पिवळे व केसरी रेशन कार्ड असेल तर तुम्हाला उत्पन्न दाखला काढण्याची गरज नाही आहे. त्या जागेवर तुम्ही रेशन कार्ड येथे आता पिवळे किंवा केसरी रेशन कार्ड अपलोड करू शकता. परंतु तुमच्याकडे जर का पांढरे रेशन कार्ड असेल किंवा दुसरं कोणतंही रेशन कार्ड असेल पिवळे आणि केसरी सोडून, तर तुम्हाला येथे उत्पन्न दाखला काढावा लागेल, जर पिवळे किंवा केसरी रेशन कार्ड तुमच्याकडे नसेल तर, लक्षात ठेवा. त्यानंतर आता शेवटची माहिती आहे ती म्हणजे येथे योजनेमध्ये मुदतवाढ करण्यात आलेली आहे. तुम्ही आता 31 ऑगस्ट 2024 पर्यंत अर्ज करू शकता. तसेच तुम्ही जर काय 31 ऑगस्ट 2024 पर्यंत जरी अर्ज केला तरी तुम्हाला जो लाभ आहे तो 1 जुलै 2024 पासूनच मिळणार आहे. म्हणजेच तुम्हाला 1 जुलै आणि ऑगस्ट दोघी महिन्याचे पैसे येथे मिळणार आहेत, लक्षात ठेवा. त्यानंतर येथे ऑनलाईन अर्ज करण्याबाबतची माहिती दिलेली आहे. तर सदर योजनेअंतर्गत मोबाईल ॲपद्वारे ऑनलाईन अर्ज सादर करायचा आहे आणि हा अर्ज करण्यासाठी अंगणवाडी सेविका यांना लाभार्थी अंतिम यादी प्रसिद्ध झाल्यानंतर त्यांना प्रति फॉर्म 50 रुपये प्रोत्साहनपर भत्ता देण्यात आलेला आहे. म्हणजेच अंगणवाडी सेविकेकडून तुम्ही आता मोफत फॉर्म भरू शकता आणि मोफत फॉर्म भरल्यानंतर येथे अंगणवाडी सेविकेला आपले महाराष्ट्र सरकार प्रोत्साहनपर पर फॉर्म 50 रुपये येथे देणार आहे. त्यामुळे तुम्हाला जर तुम्ही अंगणवाडीमधून फॉर्म भरत असाल तर तुम्हाला पैसे देण्याची गरज नाही आणि तुम्ही जर स्वतः मोबाईल ॲपद्वारे फॉर्म भरत असाल तर तिथेसुद्धा तुम्हाला पैसे देण्याची गरज नाही आहे. आणि फॉर्म तुम्ही एकतर स्वतः मोबाईलमधून भरा, एकतर अंगणवाडी सेविकेकडून भरा, दोघांपैकी एकाच ठिकाणी तुम्हाला फॉर्म भरायचा आहे. बाकी जण असं कन्फ्यूज करताय की ऑनलाईन फॉर्म भरल्यानंतर तो फॉर्म फिजिकली येथे अंगणवाडी सेविकेकडे जमा करायचा आहे, तर असं नाही आहे. जर तुम्ही ऑनलाईन फॉर्म भरून घेतला तर तुम्हाला कुठेही कागदपत्र देण्याची गरज नाही, परंतु तुम्हाला ऑनलाईन फॉर्म भरता येत नसेल तर तुम्ही अंगणवाडी सेविकेकडून फॉर्म भरून घेऊ शकता. तर ही होती या नवीन शासन निर्णयाबद्दलची या नवीन अपडेट. तर व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल, व्हिडिओला लाईक करा. हा शासन निर्णय तुम्हाला डाउनलोड करायचा असेल तर आपल्या टेलिग्राम चॅनलवरती, तसेच इंस्टाग्राम चॅनलवरती आणि व्हॉट्सअप चॅनलवरती याची PDF upload केलेली आहे. तसेच डिस्क्रिप्शनमध्ये पण याची लिंक दिलेली आहे, तुम्ही डाउनलोड करून हा शासन निर्णय वाचू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, पुढे जास्तीत जास्त शेअर करा जेणेकरून इतरांपर्यंत ही माहिती पोहोचेल. आणि अशाच अपडेटसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मी अविनाश तिरमले, पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत गुड बाय.